तर नमस्कार मित्रांनो, मी अनुज गुलातकर, तुमचं सर्वांचं स्वागत असा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमका सांगल्याप्रमाणे की मी तुमका पावनादेवी आणि रवळनाथ मंदिर देखवून असे तर वरती येता, पण ह्या ब्लॉगमध्ये मी देखू शकत नाही, कारण की तिकडे काम चालू असं देवाचं. तर मी तुमका ब्लॉग कशा शूट करतोय, तर येणाऱ्या 12, 13, 14 डिसेंबरला आमची जयंती देवी ही तिचा देवडा अपसुरी असा आणि तीच तुमका मी ते 3 दिवस ब्लॉगमध्ये दाखवतले. पहिल्या दिवशी म्हणजे 12 तारखेक आमचे जे खामकाठी असतले ते तकडे असत, तुमका मी गेल्या ब्लॉगमध्ये दाखवले तेच खामकाठी जातले. त्या सायडीक एक मंदिर असा, तकडना जावन अशे पावनादेवीमध्ये जातले आणि तकडना मागीर त्या दिवस थंयच वस्तीक रावतले. त्या कोंबे बिंबे देवची असता तापण होतला. आणि त्याच्यानंतर दुसरो दिवस म्हणजे डिगीवाडीवर जातले, वरची वाडी, वायंगणकरवाडी आणि आपकारवाडीक नाही, साटमवाडीक जातले. त्यानंतर तिसरो दिवस म्हणजे आमची गावठणवाडी आणि आपकारवाडी अशी दोन वाडी फिरतले. त्यात खूप रात्र होतली, तरी तुमका मी त्या ब्लॉगमध्ये दाखवतले. आणि पण पहिल्या दिवशी म्हणजे 12 डिसेंबरला माका ब्लॉग शूट करूक गावचो नाही, कारण की सकाळी देव काढतो आणि सकाळी मी कॉलेजला असतले. तर दुसऱ्या दिवशी असून तुमका मी दोन ब्लॉग दाखवतले ते. तर आज मी ब्लॉग शूट करण्याचं कारण मी त्याच देवळाचं दाखवणं असतंय, पण काही कारणांमुळे माका देखू केला नाही, तर नंतर कधीतरी तुमका देखीन. पण ते 2 दिवस मी तुमका कंटिन्युअसली दाखवतले. आणि ती समोरच बघू शकता जयंती देवी असा. तर हे वरच्या साईडला जे ट्रॉफी असत ते आमच्या जयंती देवी अजिंक्यतारा क्रिकेट संघ पळसंबने मिळवलेले असत. तर तेच आम्ही आज अशे देवाकडे फक्त फिराक इल्लो, फिराकच असं इलय मी, व्हिडिओच काढूक इल्लेले, पण व्हिडिओ तर काय करू शकत नाही, कारण की देवाचं पण काम चालू असा. नुसतं आता काय घराकडे बसलेले, म्हटले व्हिडिओ शूट करून घेऊया देवाचो, पण इलय तर बघले काम असा, म्हणून काय करू तर शकत नाही. म्हणून जस्ट आता म्हटलंय की आता हे तुमका माहिती तरी देऊया. तर पहिले 2-3 दिवस खूप मजेशीर असतात, अशी खूप मजा येते, ती तुमका मी ब्लॉगमध्ये दाखवतले. आणि तुम्ही तर वरच्या देवाचं काय मी तुमका देखू शकत नाही, पण ह्याच देवाचं दाखवतोय. तर समोर बघू शकता ढोल आणि असत आमच्या देवाचे. आणि तर ही बघा पटांगण असा, त्या तकडे जेवतात, म्हणजे असे कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्येक कार्यक्रमानंतर जेवण असतं अकडे. आणि ती बघा पाठीमागे त्या साईडला स्टेज आहे तकडे, त्या साईडला जेवण आणि बनवतात, महिला मंडळ असतात ते जेवण बिवण बनवता. आणि आता मी ह्याच दाखवते पाठची साईड आहे, तकडे सुद्धा जेवण बिवण बनवतात बस. आणि ही बघा, तसेच ही बघा ह्या साईडला आम्ही. तर मित्रांनो, ही बघा, ही असा तुळस आणि तुळशीच्या लग्नाक हे तुळशीक नेसवला जाता. आणि थांबा, तुमका आम्ही आता आमची होळी खंय असता ती सुद्धा तुमका आम्ही दाखवतो. तर ही बघा अकडे समोर समोर होळी असता अकडे. आता थोडं रान हा, होळीच्या टायमिंगला सगळं रान बीन त्या कापतत आणि तेव्हा काय नसतं रान बीन, ते सगळं कापतत बिपतत आणि मगे हय होळी बी करतत. तर तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय बाहेर. बाहेर तुमका थोडा दाखवतोय मी काय काय असता ता. तर थांबा. तर मित्रांनो, आता एक माका एकदम सुंदर व्ह्यू भेटलो, तुमका थांबा दाखवतोय. तर आता तुम्ही आमच्या देवीचो व्ह्यू बघलाच असतलाच, म्हणजे खांब काठींचो, तेंका न्हेसवतात सुद्धा. आणि ते तुम्ही गेल्या दोन एक ब्लॉग मैत्री बघलाच असतलाच, तेंका न्हेसवतात, साडी घालतात, खूप छान दिसतात ते. आता तुमका मी असे जे न्हेसवले नाही ते तुमका मी दाखवलो. देव डाबसूर जेव्हा असतील तेव्हा तुमका मी देखवीन. पहिल्या ब्लॉगमध्ये काय देखू शकत नाही की कॉलेज असतला ना, म्हणून देखू शकत नाही. नंतर दोनही ब्लॉगमध्ये तुमका देखवीन. आणि समोर बघू शकतास, हे आम्ही हय खेळतो बिळतो. आणि थांबा, तुमका आमच्या जयंती देवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाचे कार्यक्रम दाखव, म्हणजे जे त्यांनी कार्य केले ते तुमका दाखवतो. तर हे बघलाच असतलास एवढे, हे फक्त बॅनरावर एवढे आहेत, नाही तर खूप त्यांनी आमच्या मंडळान केल्यानी आहेत कार्यक्रम. तर म्हणजे असे बुद्धिबळ स्पर्धा म्हणा, कोणते कोणते असे खूप केल्यानी आहेत. आणि हे तुम्ही गाडी बिडी बघू शकता, अजून खूप असतात. आज इले नाही अशी वाटतं की आमच्या वरच्या देवात ना देवांची कामं असतात, म्हणजे ज्यांची ज्यांची कामं करूची असतात ना ती बी करतात आमच्या ह्या देवळांतून. तर ह्यो जर ब्लॉग तुमका आवडलो असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माका असोच सपोर्ट करीत राहा. येणाऱ्या 12, 13, 14 डिसेंबराक तुमका मी नवीन ब्लॉग, तीनही दोन ब्लॉग दाखवीन. तर चला.